कोसबाड ढाकपाडा गावाची पाणी टंचाई संपली, आमदार विनोद निकोले यांच्या प्रयत्नांना यश. पालघर जिल्ह्यातील कोसबाड ढाकपाडा गावातील ग्रामस्थांना पाण्यासाठी होणाऱ्या त्रासाला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. आमदार विनोद निकोले यांच्या प्रयत्नातून गावातील अर्ध्या किलोमीटर अंतरावरून पाईपलाईन टाकून शाश्वत जलपुरवठा सुरू करण्यात आला आहे. यामुळे ग्रामस्थांची पाण्यासाठी होणारी पायपीट थांबली असून घराघरातच नळाद्वारे पाणी उपलब्ध झाले आहे. कोसबाड ढाकपाडा हा डोंगराळ भाग असल्याने येथे पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. अनेक बोरवेल खोदल्या गेल्या, पण भूगर्भात पाणी उपलब्ध न झाल्याने त्या उपयोगी पडल्या नाहीत. गावातील विहिरी फेब्रुवारीनंतर कोरड्या पडत असल्याने ग्रामस्थांना पाणी आणण्यासाठी अर्धा किलोमीटरचा प्रवास करावा लागत होता. याचा सर्वाधिक फटका गावातील महिलांना बसत होता. ग्रामस्थांनी ही समस्या आमदार विनोद निकोले यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी तातडीने यावर उपाययोजना केली. अर्धा किलोमीटर अंतरावरून पाईपलाईन टाकून गावात नळाद्वारे पाणीपुरवठा सुरू करण्यात आला. परिणामी गावकऱ्यांची पाण्यासाठीची धावपळ संपली आणि घराघरातच शाश्वत जलपुरवठा सुरू झाला. या जलपुरवठा योजनेच्या उद्घाटन सोहळ्याला विशेष आनंदाचे वातावरण होते. यावेळी कृषी अधिकारी डॉक्टर विलास जाधव, कैनाडच्या सरपंच नूतन चिपात, तसेच ग्रामपंचायत सदस्य अमिता दळवी, तारा करबट, विजय वाघात, दीपक कोद्या आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांनी या पाणीपुरवठा योजनेसाठी समाधान व्यक्त केले. आम्हाला पाण्यासाठी रोज लांब जावे लागत होते, पण आता घरातच पाणी उपलब्ध होत असल्याने मोठा दिलासा मिळाला आहे, असे एका ग्रामस्थांनी सांगितले. यावेळी आमदार विनोद निकोले म्हणाले, ग्रामस्थांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे ही आमची जबाबदारी आहे. कोसबाड ढाकपाडा गावाला पाणी मिळावे म्हणून ही योजना.
खास करून त्याच्यामध्ये संसद 2-3 दिवसापूर्वी माझ्याकडे सकाळी सर्व महिला आणि सर्व आले होते आणि त्यांनी एक माझ्यासमोर समस्या ठेवली की आपण या भागाचे लोकप्रतिनिधी आहात, तर पाण्याची जर सुविधा करून दिली तर आमच्यासाठी खूप चांगलं होईल. आणि जराही विलंब न लावता ताई मी त्यांना लगेच होकार दिला आणि सांगितलं. स्टेजवरील सर्वच मान्यवर, सर्व आपण ओळखता, आपण सर्व गावातले आहोत आणि उपस्थित सर्व भगिनी ग्रामस्थ.